आदिवासींनी अस्तित्व आणि अस्मितेचे राजकारण करण्यासाठी पुढे यावे, बाबारावजी मडावी यांचे वक्तव्य. आदिवासींचे संविधानावरील आरक्षणाची बोगस लुटमार करीत असूनही विविध पक्ष आदिवासींवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी पुढे येताना दिसत नाही. आदिवासीचे शोषण आणि त्यांच्यावर लादलेली गुलामी आदिवासींना त्यांचे हक्क आणि विकासापासून वंचित करणारी आहे. अशा अवस्थेत आदिवासींनी आपल्या अस्तित्वाच्या राजकारणाचे झेंडे उभारावे. आदिवासी अनेक गटातटात, वेगवेगळ्या संघटनात, पक्षात आणि जमातवादात विभागले जात असून आदिवासीची विभागणी प्रगतीच्या आड येत आहे. अशा अवस्थेत आदिवासींनी संघटित होऊन आपल्या अस्तित्वाच्या राजकारणाची सुरुवात करावी. लोकशाहीत जागे झालेली माणसेच शाबूत राहू शकतात याचे भान ठेवून आदिवासींनी अस्तित्व तथा अस्मितेचे राजकारण करण्यास सज्ज व्हावे असे आवाहन साहित्यिक विचारवंत बाबारावजी मडावी यांनी केले आहे.